तुम्ही असे पण टेस्ट करू शकता.
असं आपण खाऊ शकतो.
हो,
नमस्कार मित्रांनो, आमच्या मजेसाठी आणि तुम्हाला दाखवण्यासाठी आपल्या चॅनलवरती पुन्हा एकदा एक नवीन व्हिडिओ आलेला आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत फणसाची भाजी आमच्या पद्धतीने कशी तयार केली जाते ते. फणसाचे पहिले चार तुकडे करून घ्यायचे, नंतर त्याच्या आतील भाग काढून टाकायचा. बाहेरील कडक भाग सुद्धा सुरीने थोडा प्लेन करून घ्यायचा. नंतर याचे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे. कापलेला सर्व फणस स्वच्छ धुवून घ्यायचा. पूर्ण पाण्यामध्ये त्यांना शिजवून घ्यायचं. त्याच्यामध्ये जे फणसाचे तुकडे आहेत ते सुटण्यासाठी आपल्याला एक ते दीड पली तेल टाकायचं आहे. तर आता बहुतेक शिजले असतील, बघूया शिजलेत काय.
आता आपण चेक करूया किती शिजलेत ते. शिजले कसे मी तुम्हाला दाखवते, कसं तुम्ही चेक करू शकता. हे बघा, असे झाले मटण शिरगळले की ते शिजले. आता आपण गॅस बंद करूया. आता एक्स्ट्रा गरम पाणी आपण काढून टाकून ते थंड पाणी ॲड करून.
त्यातलं गरम पाणी घातलेलं आहे, तर थंड पाणी टाकून सोलून घ्यायचं. सोलण्याची प्रोसेस तुम्हाला दाखवतो. आता हे सगळे सोलून घेणार आहोत. आता हे बघा, ह्याच्यावरती जो मांसाच्या वरती जो भाग असतो तो सगळं काढून घ्यायचा असं, आणि बाकी आहे ते सोलून टाकायचं. हे बघा, उसको दाखव. असं आणि हाताने कुस करायचं. अशा रीतीने आता बाकीचे हे सर्व कुस करून घ्यायचे. तर हिचा आता सगळा फणस साफ करून झालाय. आणि ते काय काय लागणार आहे याला? तर आता ह्याने लसूण घेतलाय, दोन कांदा लागणार आहेत का त्याला?
हो,
यात काय आहे? हे काय चाय?
तेल.
तेल आहे काय, मीठ आणि सगळे मसाले टाकणार थोडे थोडे.
हो.
हळद, गरम मसाला, दरबारी मसाला, धना पावडर, हे काय माहीत नाही आपल्याला. फणस सगळे चुरगळून झालेत. आता आपण जशी मच्छी मॅरिनेट करतो तसे फणसाचे पण सगळे मसाले टाकून मॅरिनेट करायचे. पहिला काय, पहिला मीठ टाकलाय, हळद, गरम मसाला, धनाजिरा पावडर, दरबारी मसाला आणि हा आहे स्पेशल आगरी मसाला. हे सगळं मिश्रण एकजीव करून घ्यायचं. जसं आपण काही चिकन किंवा काही मॅरिनेट करतो त्या टाईपमध्ये. ही व्हेज Recipe आहे, म्हणजे चिकन विकनचं नाव घ्यायचं नाही मध्ये. असे पूर्ण मॅरिनेट करून किती मिनिटं ठेवायचं?
पंधरा मिनटं.
दहा पंधरा मिनटं ठेवून द्यायचं तसंच, जेणेकरून सर्व मसाला तो आतमध्ये मुरेल.
जबरदस्त.
थोडं मिश्रण मसाले एकजीव झाले की आता त्यात तेल टाकायचं. टाक. किती चमच झाले?
दोन चमचे तरी.
साधारण दोन चम्मच तेल त्यात ॲड करून पुन्हा एकदा कुस्करून कुस्करून घ्यायचे. तेल पण त्यात एकजीव करून टाकायचं. हे फुल मॅरिनेशन आहे.
तुम्ही असे पण टेस्ट करू शकता.
असं आपण खाऊ शकतो.
हो.
यामध्ये चना मसाला टाईप तयार झाला आहे. असाच पण खाऊ शकतो. तो जरा खाऊन बघतो. अशी पण टेस्ट मस्त आहे चना मसाल्यासारखी. जेव्हा जेव्हा फोडणी दे दिली जाईल तर मसाल्याला फ्लेवर येतो, तो खायला मस्त. हे सगळं कापून घेईल, त्याच्यानंतर आपण बघूया. तर यासाठी आता कांदा घेतलाय, एक टोमॅटो, लसूण आणि आलं ठेचून घेतलंय, मीठ, तेल आणि ही मॅरिनेट झालेली फणसाची भाजी. हा मस्त मातीचा भांडा घेतलाय. आज पाव लिटर तेल ओतलेलं आहे. तोंड बघा, पाव लिटर तेलाचा. काय पाव लिटर ना, एक तीन चार चमच तेल टाकलंय. लसूण सगळं टाकतोस? हा, लसणाच्या कांद्या मागाशी बघितल्यात तुम्ही, दिशे होत्या, सगळ्या टाकल्या.
हम्म.
तोंड बघा.
असं नाही बोलायचं.
आणि फ्रेश झाडा तिकडनं आलाय कढीपत्ता मार्केटमधून, नाही झाडावरून.
कांदा, सॉरी, लसूण थोडा लाल होईपर्यंत असं हलवत राहायचं. त्याच्यात नंतर गेला कांदा, हात भाजला. असं लाईट लाईटच गरम होतं ते भांडा. आता ठोक ना, ठोक ना, दोन भाग कर.
कांदा नरम होण्यासाठी मीठ टाकते.
असं आहे काय? तेच बोलतो
मला वाटलं चवीनुसार टाकतो.
चवीनुसार. हा कांदा नरम होण्यासाठी टाकलेला मीठ. इकडे आता कांदा लाल होईपर्यंत असं हलवत राहायचं. आणि मातीचं भांडं असल्यामुळे थोडंसं चिपकू शकतो, तेल पण तेवढाच आहे, तर चिपकणार पण नाही. लाल झालेला आहे. त्यात आता टोमॅटो चाललाय. टोमॅटो पण पूर्ण गलवून घ्यायचा.
आपण भुर्जीसाठी कांदा टोमॅटो एकदम शिजवून घेतो ना अंडा भुर्जीसाठी, तसंच शिजवून घ्यायचा.
मिश्रण तयार झालेलं आहे आणि त्यात जाईल आता आपला हे बघा मस्त असं फणस, मॅरिनेट झालेला फणस.
फणस पण माईसारखाच गोड आहे.
पंधरा मिनटं बोललेलो पण अर्धा तास मॅरिनेट झाला. आता टेस्ट चांगलीच येईल त्याला. फोडणीत गेल्यावरतीच थोडासा स्मेल त्याचा चांगला यायला लागलेला आहे. ते पूर्ण मुरल्यावरती बहुतेक भारीच होणार आहे. पाच मिनटं मंद आचेवर शिजवून घ्यायचं आहे. गार्निशिंग आणि एक वेगळा फ्लेवर सोडणारी आपली कोथिंबीर ही आता कापली जाते. आणि दहा मिनटं झालेली आहेत.
नाही, मी आणि माई.
मंद आचेवर अजिबात वाफ नाही आली. तसा खमंग असा स्मेल सुटलेला आहे फणसाच्या भाजीला.
हा हा. आणि भाजी पण माईसारखीच गोड झाली.
त्याच्यावरती ही चालली गार्निशिंगची बादशाह अशी एक नंबरची कोथिंबीर. वा, आजचा दिवस एकदम सुंदर.
हा.
Recipe बघितली, आता खाण्यासाठी
हो.
आता बहुतेक Recipe कंप्लीट झालेली आहे. तोपर्यंत आपण रॉनीज कॉटेजचे फुटेज बघून घेऊया. कौलारू kitchen, garden table, private villa. आणि आपली Recipe तयार झालेली आहे. आणि भाकरीसोबत एक नंबर लागते.
आणि चिकन पण असं की नाही.
आपण टेस्ट करून बघूया. हा, एक नंबर.
माहीसारखीच गोड झालेली आहे.